प्रकाश पब्लिक स्कूलचे मुख्याध्यापक डॉक्टर मधुकुमार नायर यांना बेस्ट प्रिन्सिपल ऑफ द ईयर 2024 हा पुरस्कार मिळाला आहे. सांगली डिजिटलला मुलाखत देताना ते म्हणाले की हा पुरस्कार मिळण्यासाठी शिक्षकांकडे ज्ञानाचा भंडार असला पाहिजे आणि अनुभव सुद्धा असणे गरजेचे आहे. या पुरस्कारासाठी आम्ही खूप मेहनत घेतली आहे, असे त्यांनी वक्तव्य केले. त्याचबरोबर प्रकाश पब्लिक स्कूलच्या प्रशासिका सौ सुनीता पाटील वहिनी यांनी नायर सरांचे आणि सर्व सहकाऱ्यांचे अभिनंदन केले आणि प्रकाश पब्लिक स्कूल यापुढे सुद्धा असेच पुरस्कार घेत राहील, असे देखील त्या म्हणाल्या.
नमस्कार, आप सभी का Sangli Digital में बहुत ही बहुत ही स्वागत है. तो आज हमारे साथ है प्रकाश पब्लिक स्कूल के मुख्याध्यापक, जिनको बेस्ट प्रिंसिपल तो 2024 का अवार्ड मिला है.
20.
तो उनके साथ हम अब बातचीत करने वाले हैं कि उन्हें कैसा अवार्ड मिला है और इस अवार्ड के लिए उन्होंने क्या क्या एफर्ट्स लिए हैं. सर, नमस्ते.
नमस्ते.
तो आपको जो ये अवार्ड मिला है, तो उस अवार्ड के बारे में हमें कुछ थोड़ी फार जानकारी दे दे.
ये जो अवार्ड है महाराष्ट्र मुंबई में यूनिवर्सल मेंटर एसोसिएशन करके एक ग्रुप है. वो ग्रुप हर साल सीबीएसई स्कूल का नहीं तो एजुकेशनल सेक्टर में जो अच्छा काम कर रहे हैं वो लोगों को आइडेंटिफाई करके उनको मुंबई में सरकार करके ऑनर करना कर रहे हैं. ये 13th edu leaders summit है. एजू लीडर्स समिट टाइटल पे एंड अवार्ड्स करके रखा था. महाराष्ट्र का सभी सीबीएसई स्कूल का प्रिंसिपल लोगों को इनविटेशन दे दिया और उसमें से 30 लोगों को चुनाया. उसमें से एक है मैं. ये principal of the year award 2024 मुझे प्राप्त हुआ.
तो सर, ये जो आपको अवार्ड मिला है, वो अवार्ड दर साल होता है या कहीं पर कभी कभी तो होता है?
ये जो यूनिवर्सल मेंटर एसोसिएशन पिछले 13 साल से ये अवार्ड फंक्शन कर रहे हैं और पिछले 13 साल से हर साल कुछ इम्पोर्टेंट प्रिंसिपल जो अच्छा संस्था के लिए, स्कूल के लिए अच्छा काम कर रहे हैं, ऐसे प्रिंसिपल लोगों को सेलेक्ट करके उसको अवार्ड देते हैं. ये 13वां साल था.
तो सर, आपको जो अवार्ड मिला है, तो ऐसे अवार्ड मिलने के लिए या प्राप्त करने के लिए ऐसी कौन सी खूबियाँ, कौन से स्किल्स डेवलपमेंट या इम्प्रूवमेंट, ऐसी कौन सी स्किल्स चाहिए टीचर के पास, जिस वजह से ये अवार्ड हम प्राप्त कर लेंगे?
ये जो टीचर्स को अपना नॉलेज अपडेशन करने के लिए हर महीना हम देश भर का अच्छा अच्छा एजुकेशन को लाता है और टीचर्स को ट्रेनिंग देता है. टीचर्स का नॉलेज भी बढ़ेगा, उनका स्किल भी बढ़ेगा, उनका टीचिंग कैपेसिटी भी बढ़ेगा, टीचिंग मेथोडोलॉजी भी चेंज करेगा, चेंज हो जाएगा. इसके हमने पूरा साल सीबीएसई के मुताबिक 55 इयर्स का, 55 आवर्स का ट्रेनिंग एक साल हर टीचर को मिलना चाहिए, प्राप्त होना चाहिए, वो हम कर रहा हूँ. और साथ साथ स्टूडेंट्स को भी, पेरेंट्स को भी पेरेंट्स अवेयरनेस प्रोग्राम और स्टूडेंट्स अवेयरनेस प्रोग्राम, स्टूडेंट्स का मोटिवेशनल प्रोग्राम, ये सब हम कर रहे हैं. इसकी वजह से मेरा नाम चुना होगा.
ओके, ठीक है. तो सर, ये अवार्ड पाने के लिए आपने बहुत कड़ी मेहनत की होगी, तो ये मेहनत के बारे में आप हमें थोड़ा बताइए कि किस तरह से मेहनत की है, यानी आने वाले आगे टीचर्स को उसकी वैल्यू पता होगी या वो मैसेज, इम्पोर्टेंट मैसेज उनके पास जाएगा. कोई कौन सी आपने मेहनत की थी ऐसी?
देखो, जब से मैं ये फील्ड में, टीचिंग प्रोफेशन में आ गया, तब से मेरे सामने मैं क्लॉक देखकर काम नहीं करता, ठीक है. 24x7 मैं स्कूल के लिए देता हूँ. और जैसे टीचर्स को हर साल टीचर्स को अच्छी तरह से ट्रेनिंग देता हूँ. और मेरे साथ जो काम किया पिछले 40 साल से मेरे साथ जो भी जो जो अच्छा काम किया, आज सब महाराष्ट्र में अलग अलग जगह पर प्रिंसिपल का ये काम कर रहे हैं, काम कर रहा है. उसके लिए बहुत बहुत मेहनत करना पड़ता है, अपना नॉलेज बढ़ाना पड़ता है, अपना स्किल बढ़ाना पड़ता है. एक अच्छा लीडर बनना चाहिए, सबको एक साथ लेके जाने का एक लीडर होना चाहिए आप.
अब आपको ऐसा लगता है कि आगे भी प्रकाश पब्लिक स्कूल का अवार्ड, जो अवार्ड मिला है, वो अपने प्रकाश स्कूल को ही मिलेगा, ऐसा आपको अंदाजा है?
पक्का. प्रकाश स्कूल पिछले कई सालों से बहुत अच्छा एजुकेशन सेक्टर में बहुत अच्छा काम कर रहा हूँ. बच्चों को अच्छी तरह से प्रिपेयर कर रहा हूँ, स्किल डेवलप कर रहा हूँ और इसके भी आगे भी जरूर प्रकाश स्कूल अभी सांगली जिला का एक नंबर 1 स्कूल करके माना जाता है. तो पक्का अगले साल भी और जो आने वाला सालों में पक्का प्रकाश पब्लिक को ऐसा अवार्ड मिलते रहेगा.
तो जिस तरह से हमने देखा कि डॉक्टर मधु कुमार नायर, इनको best principal of the year का अवार्ड मिला है और ये बहुत ही गर्व की और अभिमान की और एक सेलिब्रेशन की बात है. तो ये हमारे प्रकाश इंस्टीट्यूट के लिए भी और सभी इस्लामपुर के नगरवासियों की भी, उनके लिए भी ये बहुत ही सम्मान की और गर्व की बात है. तो ऐसा ही अवार्ड आगे भी मिले, ऐसी हम इच्छा और आकांक्षा ईश्वर के चरणी रखते हैं. तर आपण आज प्रकाश पब्लिक स्कूलच्या प्रशासिका सौ सुनीता पाटील वहिनी यांच्याबरोबर जो नायर सरांना पुरस्कार मिळाला आहे त्याबद्दल बोलणार आहोत, त्याबद्दल चर्चा करणार आहोत. वहिनी, नमस्कार.
नमस्कार.
तर नायर सरांना जो पुरस्कार मिळाला आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल किंवा तुमचे मत काय त्याबद्दल?
सरांना जो पुरस्कार मिळाला खूप स्तुत्य आहे, कारण मी 14 वर्ष झालं या शाळेची प्रशासिका म्हणून काम पाहत आहे. इनफॅक्ट आपल्या संस्थेचे जे संस्थापक आहेत माननीय निशिकांत दादा भोसले पाटील ह्यांनी जी एक जबाबदारी माझ्यावर सोपवलेली होती आणि प्रिन्सिपल म्हणून नायर सरांवर सोपवलेली होती, उपप्राचार्य व्हाईस प्रिन्सिपल म्हणून सिंधू मॅडमवर सोपवलेली होती, ती आम्ही प्रयत्नपूर्वकरित्या सार्थ करत आहोत, असं एक कुठेतरी समाधान वाटतं आहे.
तर नायर सरांना जो पुरस्कार मिळालेला आहे त्यामध्ये तुम्ही त्यांना चांगले प्रोत्साहन केलेलं आहे, तर आता पुरस्कार मिळाल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं?
साहजिकच खूप छान वाटते. म्हणजे हा एकच पुरस्कार नाही, सरांना आता ॲज अ प्रिन्सिपल सरांचं हे 15वं वर्ष आहे, तर ह्याबरोबरच सरांना अनेक पुरस्कार म्हणजे स्कूललाही आणि त्यासोबत सरांनाही काही पुरस्कार मिळालेले आहेत. जसे काही पुरस्कार बँगलोरमध्ये झालेले आहेत. Best day boarding school in Sangli district, म्हणजे ह्या पश्चिम भागात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात उत्तम डे बोर्डिंग स्कूल हा अवॉर्ड आपल्याला स्कूलला होता, जो बँगलोरमध्ये एज्युकेशन टुडे ह्या मॅगझिननी दिलेला होता. तो स्वीकारण्यासाठी आपले नायर सरच तिथे गेले होते. असाच एक सर्वे ISA बरोबर मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन अफगाणिस्तान आणि चिंगारा युनिव्हर्सिटी पंजाब यांच्या कोलॅबरेशननी ISA international award दिला जातो. यामध्ये ना देश संपूर्ण जगभरातील शाळा असतात, त्यात आपला एक प्रकाश पब्लिक स्कूलचं नॉमिनेशन झालं होतं आणि हे अवॉर्ड फंक्शन दुबईला झालं होतं. ते स्वीकारण्यासाठी नायर सर, त्यांची संपूर्ण फॅमिली वगैरे गेले होते, कारण हे खूप मोठी अचिव्हमेंट आहे शाळेसाठी. असंच एक अवॉर्ड बेस्ट स्कूलचं पुन्हा एकदा आपण रोबोटिक लॅब या महाराष्ट्रामध्ये सुरू केली, म्हणजे पहिलंच आहे, कारण सायबर स्क्वेअर कंपनी आहे, त्यांच्याबरोबर आपण टायअप करून त्याचं एक अवॉर्ड फंक्शन दुबईला झालं होतं. कारण महाराष्ट्रामध्ये हा उपक्रम आपण पहिल्यांदा राबवतोय. रोबोटिक लॅब, ISO coding हे जे सगळं आहे ते, आणि त्यांचा चेंज मेकर म्हणून अवॉर्ड होता, तोही घेण्यासाठी सर गेले होते. हे अवॉर्ड फंक्शन पण त्यांच्यामार्फत, सायबर स्क्वेअर मार्फत दुबईमध्ये त्यांनी आयोजित केलेलं होतं. या सोबत अजून भगतसिंग, आपले भगतसिंग कोश्यारी जे राज्यपाल आहेत महाराष्ट्र राज्याचे, त्यांच्या हस्ते excellence award, educational excellence award हा राजभवन मुंबई येथे आयोजित केला होता, तोही स्वीकारण्यासाठी सर गेले होते. आणि आता हे आत्ताचा जो हा अवॉर्ड आहे तो Universal Mentors Association is a group of educationist from Mumbai यांचा सर्वे प्रत्येक वर्षी होतो. गेले 13 वर्ष त्यांनी हा सर्वे चालू केलेला आहे आणि त्यांच्या प्रोग्रामचं नाव आहे एज्यू लीडर्स. त्यांच्यामार्फत बेस्ट प्रिन्सिपल ऑफ द ईयर 2024 हा अवॉर्ड फंक्शन कफ परेड इथे, मुंबई कफ परेड येथे हॉटेल प्रेसिडेंटला आयोजित केला गेला होता. इथे महाराष्ट्रातले 30 स्कूल आले होते, बेस्ट स्कूल इन महाराष्ट्र, ज्यामध्ये अंबानी साहेबांचं एक स्कूलचे प्रिन्सिपल होते, ठाण्याचे सिंघानिया स्कूलचे प्रिन्सिपल होते, असे अनेक मान्यवर स्कूलचे प्रिन्सिपल्स तिथे होते. त्यात आपल्याही स्कूलचे प्रिन्सिपल तिथे उपस्थित होते. गेल्या शनिवारी हा कार्यक्रम तिथे पार पडला आणि त्यासाठी सर तिथे उपस्थित होते. मनापासून आमच्या संपूर्ण संस्थेमार्फत, संस्थापकांमार्फत त्यांचं अगदी मनपूर्वक आम्ही अभिनंदन करतो. वेळोवेळी निशिकांत दादांनी दिलेल्या मार्गदर्शनामुळे स्कूल प्रत्येक वर्षी यशाची पायरी चढतच आहे. म्हणजे आपला गेल्या 9 वर्षांचा 100% निकाल हा दादांच्या मार्गदर्शनामुळे निश्चितच आहे. त्यासोबत अथक परिश्रम आहेत प्रिन्सिपल डॉक्टर मधुकुमार नायर सर यांचे, उपप्राचार्या सौ सिंधू नायर मॅडम आणि ही संपूर्ण टीम, सगळे शिक्षक वृंद, हे एक टीम वर्क आहे. ह्यांच्या संपूर्ण सगळ्यांच्या कष्टाचं हे फळ आहे असं मी म्हणेन.
मॅडम, जो पुरस्कार मिळाला आहे तर त्याबद्दल तुम्ही एक प्रशासिका, प्रकाश पब्लिक स्कूलच्या एक प्रशासिका म्हणून तुम्ही शिक्षकांना काय संदेश द्याल?
शिक्षकांना मी एवढं निश्चित सांगू शकेन, म्हणजे गेली कित्येक वर्ष मी जे डिवोशन, जे डेडिकेशन प्रिन्सिपल सर किंवा व्हाईस प्रिन्सिपल मॅडममध्ये बघते आहे, तेच डेडिकेशन, डिवोशनल काम जर प्रत्येकाचं असेल ना, तर नाव निश्चित होतं. त्यासाठी वेगळं काही करायची गरज नसते. तुमचं कार्य हीच तुमची पोचपावती असते सगळीकडे, एवढं निश्चित सांगेन.
तर ज्या प्रकारे आपल्याला वहिनींनी मार्गदर्शन केलेलं आहे, निश्चितच आपल्या प्रकाश इन्स्टिट्यूटचे नाव हे सगळीकडे इस्लामपुरातच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रात पंचक्रोशी सर्वत्र गाजलेले आहे आणि गाजत राहणार आणि अशीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
पंचक्रोशीत
आणि सगळीकडे अभिमानास्पद आणि गौरवास्पद अशी ही बाब झालेली आहे. मधुकर सरांना जो अवॉर्ड मिळाला आहे त्याबद्दल त्यांचे सर्व इस्लामपूरवासियांकडून आणि प्रकाश इन्स्टिट्यूटकडून खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप अभिनंदन. कॅमेरामॅन निरंकार बंडेसोबत मी साजिद पिरजादे, Sangli digital, Islampur.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.